नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया जिंतूर शहरातील ताज्या घडामोडी आज 21 जानेवारी 2026 रोजी.
माझी मिसेस सोनाली इंद्रजित घाटूळ यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच माझ्या वहिनी संगीता दिलीप घाटूळ यांचाही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मित्र हो, गेल्या 15 वर्षापासून चारठाणा सर्कल हे भकास झालं होतं, तर आम्ही त्याच्यामध्ये इमानेद्वारे नऊ तरुणांना विकासाला, त्यांच्या हाताला काम आणि जे जे काय विकासाचे प्रश्न राहिलेले आहेत, रस्ते, नाल्या, छोटे छोटे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचा प्रश्न असेल, आम्ही आदरणीय मंत्री महोदय मेघना दिदी यांच्या नेतृत्वाखाली, आमचे आधारस्तंभ बोर्डीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही यशस्वीरित्या इमानेद्वारे आम्ही काम करत आलोत आणि करत राहू.
सगळ्यांना नमस्कार. मी अभिजित अनिलराव जगताप, वरुड सर्कल, पुंगळागण पंचायत समितीसाठी फॉर्म भरलेला आहे. येणाऱ्या पिढीमध्ये सगळ्या पुढाऱ्यांनी, आपल्या जुन्या लोकांनी पक्ष सोडला नाही, त्याच्यामुळे आपण काँग्रेसमधून पूर्ण युवा युवा वर्ग पुढे येऊन आपण नवीन सुरुवात केलेली आहे. त्याच्यासाठी आता सगळ्यांनी सहकार्य आणि सपोर्ट द्यावा. अजून काही एजेंडा आपल्याला की जे वर्षानुवर्ष पुढाऱ्यांची काय म्हणतात त्याला, घराणेशाही सुरू आहे, ती सोडून नवयुवकांना संधी मिळण्यात यावी, त्यासाठी आमचा एजेंडा राहील.
मी आज वाघी धानोरा सर्कल मधून भोसी गणामध्ये पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझा अर्ज दाखल करण्यामागं भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म जोडला जाणार आहे. मी अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असून मी सर्व जनतेला हात जोडून कळकळीची विनंती करतो की मी येणाऱ्या काळामध्ये भोसी गणाचा पूर्ण विकास करण्याकरता कटिबद्ध आहे. कारण मी आतापर्यंत भरपूर सदस्य पाहिलेले आहेत, परंतु आमच्या भोसीगणामध्ये कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही. तो बॅकलॉग भरून काढण्याकरता या कमी वयामध्ये पूर्ण विचार केलेला आहे की माझ्या भोसीगणामध्ये पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे आणि ते परिवर्तन भारतीय जनता पार्टीच करू शकते. त्यामुळे मी हा विचार घेतलेला आहे. धन्यवाद.
आज आम्ही भोगाव सर्कल लिंबाळा गण 10 क्रमांक, भोगाव सर्कल मानधानी गण 10 नंबरमध्ये माझ्या सोपत्नी सोनाली माधव दराडे यांचा भारतीय जनता पार्टी या उमेदवारी आज दाखल अर्ज केलेला आहे. मागील 10 वर्षापासून आमचा दराडे परिवार, बोर्डीकर साहेब परिवार व भाजपास निगडीत अनेक 10 वर्षापासून विकास कामे करीत आला. त्याच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सर्कलमधील कार्य आणि काम करीत राहिलो होतो आणि आज उमेदवारी यासाठी मागली आणि साहेबांनी दिली की आम्ही आमच्या मानधानी गणातील जनतेला न्याय देऊ, जे की आता आपल्या उशालाच आपल्या येलदरी धरण आहे. आमचा एक मानस आहे की मानधानी गणामध्ये उजवा कालवा करण्याचा एक आमचा मानस असून आम्ही भविष्यात उमेदवार पंचायत समितीला निवडून आल्यानंतर तो मानस पूर्ण करून, उजवा कालवा पूर्ण करून मानधानी गण व भोगाव सर्कलमध्ये हिरवागार असं पाणी आणण्याचा माझा प्रयत्न आहे. विशेष करून मानधानी गणातील रस्ता, नाली, पाणी, वीज हे काम पूर्ण करण्याचा एक हेतू आहे माझा. आणि विशेष आमच्या पालकमंत्री त्याच 5 खात्याच्या मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून हे काम पूर्ण करणार हे हमी देणार आहे मी आज.
आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षाकडून जिंतूर वझर गट क्रमांक 1 व सावंगी म्हाळसा गट क्रमांक 3 या दोन्हीही गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सक्षम असे उमेदवार आज दिलेले आहेत. ही उमेदवारी या तालुक्याचे माजी आमदार विजयरावजी भांबळे साहेब, युवा नेते सुरेश भैया नागरे व परभणी जिल्ह्याचे नेते राजेशदादा विटेकर या तीनही मातब्बर नेत्यांनी या उमेदवाऱ्या फायनल केल्या असून यामध्ये वझर गटामधून मी स्वतः म्हणजे बाळासाहेब उर्फ रवींद्र आसारामजी घुगे व माझ्या बदली उमेदवार म्हणून माझ्या आई श्रीमती इंदुबाई आसारामजी घुगे हे दोन फॉर्म वझर गटामधून दाखल करण्यात आलेले आहेत. वझर पंचायत समिती गणामधून माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती ममताताई मुरलीधरराव मते यांची उमेदवारी वझर पंचायत समिती गणामधून दाखल करण्यात आलेली आहे. कोरवाडी पंचायत समिती गणामधून परमेश्वरराव ढोणे, पांडुरंगराव ढोणे, संतोषराव भांबळे यांच्या उमेदवाऱ्या दाखल केलेल्या आहेत. त्यापैकी एक उमेदवारी 3 वाजेपर्यंत निश्चित होऊन जाईल. सावंगी म्हाळसा जिल्हा परिषद गटामधून
असेल, मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने भरघोस असं यश संपादन केलं. आत्ताच पार पडलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषद असेल, सेलू नगर परिषद असेल, त्याचबरोबर सोनपेठ नगर परिषद असेल, ह्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये आल्या. आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक या जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादिदी बोर्डीकर, राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीनजी यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका होत आहेत. नक्कीच आम्हाला विश्वास आहे की या जिल्ह्याच्या पालकमंत्री एवढ्या कर्तव्यदक्ष आणि विकसित त्यांचा अजेंडा राहिलेला आहे आणि त्या विकासाच्या बळावरती परभणी जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर म्हणजेच जिल्हा परिषदेवरती नक्कीच भारतीय जनता पक्षाचा झेंडा त्या ठिकाणावरती फडकेल. जिंतूर नगर परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा नक्कीच फडकेल. आणि या सर्वांच्या उमेदवारी मधून ह्या सर्व जे उमेदवार आहे अतिशय मेहनती, अतिशय चिकाटीचे उमेदवार दिलेले आहेत भारतीय जनता पक्षाने. आणि सर्व एकूण आम्ही फक्त विकासाच्या अजेंड्यावरती ही निवडणूक लढवत आहोत. कुणाकडे काहीतरी वेगळे अजेंडे असतात, कुणाकडे काहीतरी फेक निरेटिव्ह असतात, परंतु भारतीय जनता पक्ष हा केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवतो आणि आपण पाहिलं असेल, विकास घेऊन चालल्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा पुढे असतो. आता लोक रडीचा डाव खेळतात, निवडणुका संपल्याच्या नंतर EVMच्या नावाने बोंबा मारतात, त्यानंतर मत चोरी केली म्हणून त्या नावाने बोंब मारतात, परंतु भारतीय जनता पक्षाच्या मागे जनमत आहे हे आता कुठे ना कुठेतरी विरोधी पक्षांनी या ठिकाणावरती समजलं पाहिजे. विरोधी पक्षाचा झालेल्या आतापर्यंतच्या सर्व निवडणुकीमध्ये या ठिकाणावरती सुपडा साफ झालेला आहे. आमच्या जिंतूर तालुक्यातील सावंगी म्हाळसा गट जो आहे त्या गटाचे अधिकृत उमेदवार आमचे लता विजयकुमार वाकळे, पंचायत समिती आंबरवाडी गणाचे अधिकृत उमेदवार आशामती राजाभाऊ घुगे आणि सावंगी म्हाळसा पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार धम्मपाल भीमराव प्रधान यांची या ठिकाणावरती उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मी सर्व उमेदवारांना या ठिकाणावरती शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच भारतीय जनता पक्षाचा झेंडा या परभणी जिल्ह्यावरती फडकेल असा विश्वास या ठिकाणावरती मत व्यक्त करतो. थांबतो. जय श्रीराम.
त्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाकडून 10पैकी 8 उमेदवार अर्ज, त्याच्यामध्ये बोरीमधला आहे आम्ही मित्रपक्ष रासपला सोडलेला आहे. 8 गटासाठी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत आणि त्याचप्रमाणे जवळपास 8 पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत काँग्रेस पक्षाकडून.
गेल्या निवडणुकीत नगरपालिका निवडणुकीत तुमच्यावर आरोप करण्यात आला होता की तुम्हाला उभा केला असा विरोधी आरोप करतात, यावेळी काय आरोपाचं उत्तर आहे का?
नाही, जे कोणी आरोप करतायत त्यांना माझं एक म्हणजे सांगू इच्छितो की याच लोकांनी माझ्या मनधरणी करण्यासाठी शेवटच्या तारखेपर्यंत माझ्या घरी माणूस पाठवत होते आणि माझ्यावर आरोप करत होते की तुम्हाला कोणी उभं केलं, यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं आणि त्यांचेच चेले चपाटे माझ्या घरी माझी मनधरणी करण्यासाठी येत होते, मला पैशाचा आमिष दाखवत होते, मला कामं देऊ म्हणत होते, उपादेश करू. पण माझा विषय आहे अध्यक्षपदासाठी होता आणि माझा अर्ज आणि माझं जी उमेदवारी आहे अगोदर घोषित झाली होती. पण या लोकांनी जाणून बुजून माझ्या जागेवर मी एक मायनॉरिटीमधला उमेदवार होता म्हणून मला पाडण्यासाठी यांनी एक मायनॉरिटीचा उमेदवार दिला आणि दोन्ही उमेदवार यांच्यामुळे पडले, त्यांच्यामुळे.